दादा, काय चर्चा झाली मोहन जोशींची? तुम्हाला ऑफर दिली आहे का लोकसभेसाठी किंवा काँग्रेसमध्ये येण्यासाठी?
एक मिनिट लावू.
आणि लोकसभेसाठी अजून काहीच तसं बोललं, फक्त दादांनी आता मला हेच सांगितलं की काँग्रेसमध्ये तुम्ही या, काँग्रेस हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि तुम्ही जर राष्ट्रीय पक्षामध्ये आलात तर तुमचं योग्य तो मान सन्मान ठेवला जाईल, असं त्यांनी आता मला सांगितले. बाकी ते मला बोललेत की त्यांचं काहीतरी आता रॅली चालू आहे, राहुल गांधी साहेब काहीतरी आता आलेले आहेत, सतरा तारखेपर्यंत काँग्रेसचे सगळेच पदाधिकारी एंगेज आहेत, त्यामुळे त्यांनी बाकीच्या लोकांसंग बोलण्यासाठी थोडा वेळ मला मागितला की मला म्हणले की मी एक दोन दिवसामध्ये मी ते पण आता कुठेतरी तिकडे रॅलीलाच चालले, मी तिथं पण बोलतो, पण तुम्ही काँग्रेसमध्ये यावं. बाकीचे जे काही विषय असतील ते मी नंतर इतर सगळ्या, कारण त्या लोक पदाधिकाऱ्यांबरोबर पुणे शहरातील बाकीच्या लोकांबरोबर बोलून मी तुम्हाला बाकीचा निर्णय एक दोन दिवसामध्ये सांगतो. म्हणून
आता कालपासून साधारणतः किती लोकांशी बोलणं झालं? मनसे काही मनसेच्या नेत्यांशी देखील बोलणं झालंय का? कोणकोणत्या पक्षातील नेते मंडळीचं तुम्हाला फोन आलं?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून माझ्याकडं नेते पण आमचे येऊन गेले, परंतु मी त्यांना रात्रीच सांगितलं की मी खूप विचारांती हा निर्णय घेतलेला आहे, त्यामुळं कृपया माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, मी घेतलेला निर्णय माघारी घेणार नाही, त्यामुळे मला कुणीही या बाबतीमध्ये मला कृपया फोर्स करू नका, कारण आजपर्यंत आयुष्यामध्ये कधीही माननीय राजसाहेब ठाकरेंना मी फसवलेलं नाही आणि आता जर मी माघारी येणारच नाहीये तर मग मी साहेबांसंग बोलून त्यांना का फसवू? त्यामुळं मी माझ्या परतीचे दोर स्वतः कापलेले आहेत, त्यामुळं मला कृपया बोलायला लावू नका, मी असं सांगितलं.
काँग्रेसमध्ये मोहन दादा काय बोलले? कुणाशी बोलणं करून दिलंय, फोन झालाय किंवा
फोन बोलणं कोणासंग करून दिलेलं नाहीये, परंतु त्यांच्या पक्षाचे जे काही जबाबदार लोक आहेत ज्यांना महाराष्ट्रामध्ये से त्या लोकांसोबत ते बोलणार आहेत. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे राहुल गांधी साहेब काहीतरी मला वाटतं की त्यांचा आता दौरा चालू आहे, सतरा तारखेला त्यांची मुंबईमध्ये सभा आहे, तोपर्यंत येणाऱ्या एक दोन दिवसामध्ये ते या सगळ्या विषयात पुण्यातल्या पहिल्या वरिष्ठ नेत्यांबरोबर बोलतील आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काय असेल ते, पण तुम्ही काँग्रेसमध्ये या असं मला बोलले.
राहुल गांधी राहुल गांधींची भारत जोडो यात्रा सुरू आहे आणि या यात्रेला यायचं आमंत्रण त्यांनी दिले का भारत?
कोणाला मुंबई प्रवेश आहे का? सतरा तारखेला मुंबई प्रवेश आहे का मग?
नाही नाही नाही
राहुल गांधींच्या उपस्थितीत मग पक्ष प्रवेश आहे का?
नाही नाही तसं
आता तुमच्या इतर पक्षांसोबत काही चर्चा झाली आहे? कोणाचा कोणा कोणाचे फोन आले तुम्हाला, त्याबद्दल काय?
मला काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रियाताईंचा पण फोन झालाय मला. फक्त आता दादा शिवाय माझ्या संघ कालच्याला अभयजी छाजेड बोललेत, माझे मित्र अरविंद शिंदे पण बोललेत. हे काँग्रेसमधनं सुद्धा दोन तीन नेत्यांचे मला फोन आले. रवी भाऊचा सुद्धा काल वाढदिवस होता, पण तरी पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी रवी भाऊला फोन केला होता. त्यावेळेस सुद्धा भाऊ बरोबर बोलणं पण झाले. त्यामुळे मला वाटतं की काँग्रेसमधनं सुद्धा दोन तीन लोक माझ्यासोबत बोललीत. शिवसेनेकडनं सुद्धा राऊत साहेबांचा पण फोन माझा झालाय. सुप्रियाताई सुळेंचा पण मला फोन आला होता. त्या कदाचित मला आज म्हटले मी शक्य असेल तर आज मी पुण्यात आले तर मी तुम्हाला भेटेल.
आता राज ठाकरेंकडून तुम्हाला फोन एक
कुठल्या कुठल्या पक्ष तुम्हाला कम्फर्ट वाटतं? कुठल्या पक्षामध्ये तुम्हाला कम्फर्ट वाटतं की हा पक्ष आपला?
आता तुम्ही पोस्ट
मला अजून इथंच कम्फर्ट आहे. मी या जागेवरती पक्ष सोडलेला आहे मी, पण मला मी परिपक्व आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये पुणे शहरामध्ये सक्रिय राजकारण करतोय, त्यामुळे मला योग्य वेळी काय मूव करायची ती मी शंभर टक्के करेल.
आता राज ठाकरेंकडनं काही फोन आला का? मुंबईतल्या कुठल्या नेत्यांचा फोन आला का? कारण सगळ्यात महत्वाचं आहे की राज ठाकरेंच्या जवळचे जे नेते त्यांनी तुम्हाला फोन करणं अपेक्षित आहे, कारण की पुण्यातल्या शहरातल्या पदाधिकाऱ्यांना तर थेट सूचना होत्या की माध्यमांशी बोलू नका, कुठल्याही प्रतिक्रिया देऊ नका, पण मुंबईतल्या काही ठराविक नेत्यांचे फोन तुम्हाला आले?
मला नांदगावकर साहेबांचे फोन आले होते. शिवाय मला अं, आमचे दिलीप बापू धोत्रे हे पण माझ्याकडे येऊन गेले, विद्याधर मानकर सर माझ्याकडे येऊन गेले, बरीच लोक माझ्याकडे येऊन गेली आहेत. आणि मी पण फोनवरतून मी अनेक महाराष्ट्र सैनिकांसोबत बोललो, शाखाध्यक्षांसोबत बोललो, परंतु मी प्रत्यक्षामध्ये नेत्यांसंग कुठल्या बोललेलो नाहीये.
बाळा नांदगावकरांनी तुम्हाला पक्षाचा जो राजीनामा तुम्ही दिलाय तो मागे घ्या अशी सांगणार सांगता केली होती का? त्यांनी सांगितलं का तुम्हाला?
नाही, माझं मी बोललोच नाहीये, कारण मी या सगळ्या गोष्टींच्या अगोदर सगळ्यांसंग खूप बोललोय. गेली दोन वर्ष झाले मी ह्याच गोष्टी बोलतोय की शहरामध्ये जर पुणे शहरामध्ये पक्ष वाढीला लावायचं असेल, पुणे शहरामध्ये पक्ष वाढवायचा असेल तर मला वाटतं की काही लोक आहेत की जी फक्त या ठिकाणी पक्षाच्या सुपाऱ्या घेतल्यागत काम करतात पुण्यामध्ये, त्या लोकांना थांबवण्यासाठी मी सगळ्यांसोबत बोललो. मग त्यावेळेस जर काहीच झालं नाही तर मग आता मला फोन करून मला थांबवून किंवा माझ्यासंग बोलून आता काय होणार आहे त्याच्यामध्ये? असं की
तुम्ही तुम्ही स्वतः म्हणताय का?
आता असं एक म्हटलं जात आहे, तुमचा राजीनामा देण्यामागचं हे कारण आहे की अमित ठाकरे यांनी पण तुम्हाला एक समज दिलेली होती किंवा तुम्ही जे मध्यंतरी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली होती की तुम्ही त्या मोर्चामध्ये सहभागी झालेला होता, असं तुम्ही अमित ठाकरेंना उद्देशून एक पोस्ट टाकलेली होती. त्यानंतर अमित ठाकरे यांनी तुम्हाला म्हणजे एक शब्द मी वापरतो की त्यांनी तुम्हाला झापलं होतं, अशी एक चर्चा आहे. तर तसं काय झालेलं होतं?
झापलं वगैरे असं काय नाही, पण त्यांचा फोन आला होता. अं, मला आजपर्यंत राजसाहेब कधी बोलले नाहीत, परंतु साहेब बोलले होते मला की बघा तुम्ही सोशल मीडियावरती खूप ऍक्टिव्ह असता, तुम्ही थोडं सोशल मीडियावरती पोस्ट टाकताना कशाला टाकता, का टाकता, तुम्हाला सांगतो बघा, नाही तर तुमचं नशीब तुमच्या संग.
कधीची गोष्ट कधी
मोर्चेनंतर दुसऱ्या दिवशी मी साहेबांना त्या दिवशी सांगितलं, साहेब माझं नशीब पंचवीस वर्ष राज साहेबांसंग आहे, त्यामुळं माझं नशीब काय असेल ते माझं पुढची दशा दिशा ठरवेल.
तर मग त्या अमित ठाकरे अमित
तेव्हा पण तुमचा
मग यामुळेच तुम्ही या निर्णयापर्यंत आले का?
ठाकरेंच्या अमित ठाकरेंच्या त्या निर्णयानंतर, त्या अशा बोलल्यानंतर तुम्ही हा निर्णय घेतलाय.
असं
तुम्ही दुखावले गेले आणि तुम्ही निर्णय घेतला.
नाही, असं असं नाहीये. मी पण साहेबांसोबत माझं ह्याच विषयावरती चर्चा झाली. मी साहेबांना फक्त एवढंच बोललो होतो, साहेब मी जी काय फेसबुकला पोस्ट टाकलेली आहे ती फेसबुकची पोस्ट ही पक्षासाठी पॉझिटिव्ह आहे, कृपया तुम्ही पॉझिटिव्हली विचार करा. एवढंच माझं बोलणं आलं होतं. त्याच्यानंतर साहेबांनी फोन ठेवला. असं काय त्याच्यानंतर माझं परत काय बोलणं झालेलं नाही.
अमित ठाकरेंना कोणी बोलायला लावलं का स्वतःहून अमित ठाकरेंनी केलं असं वाटतं?
मी त्यांच्या बाबतीत नाही काय गोष्टी बोलू शकत. मला त्यांना कोणी बोलायला लावलं, त्यांना कोण बोलायला लावतंय हे मी नाही सांगू शकत.
याआधी देखील अमित ठाकरेंच्या कार्यपद्धतीवर शंका
आता तुम्ही स्वतः म्हणताय का पालखीचे दार तुम्ही स्वतः बंद केले?
एवढं काय नाही सागर दादा.
जर राज ठाकरे स्वतःहून काय बोलले किंवा तुमच्याशी फोनवर संवाद साधला तर तुम्ही त्यांचा विचार करणार नाही का?
आता नाही ना, आता नाही, आता नाही.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.